नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज ८ ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येते 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर झारखंडच्या आसपास चक्राकार वारे आहेत आणि लवकरच या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकते असा हवामान विभागाचा अंदाज आहे. मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा उत्तरेकडेच गेलेला आहे, तर पश्चिमेकडील टोक आणि पूर्वेकडील टोक हे त्याच्या सर्वसामान्य स्थितीच्या आसपास आहे. राज्याच्या आसपास जे असणारे ऑफशोर ट्रफ असते ती सुद्धा कमकुवत झालेली आहे, त्यामुळे कोकण घाटातील पाऊस हा काहीसा कमी झाला आहे. सध्या जर आपण पाहिलं तर सॅटेलाईट इमेजमध्ये दिसेल की कोकणात कुठेतरी थोड्याशा पावसाचे ढग आहेत, घाटाच्या आसपास थोडेसे ढगाळ वातावरण आहे आणि इकडे विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये छोटेसे पावसाचे ढग दाटलेत, पण विशेष मोठा पाऊस येणारे हे ढग नाहीत, तुरळक ठिकाणीच हे पाऊस येणारे ढग आहेत. आणि त्या 24 तासातील जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर कोकण आणि घाटात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी राहतील. त्यानंतर सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्वेकडील भाग असू शकतात, नगर पूर्व, नाशिक पूर्व, धुळेचा पूर्वेकडील भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भाग असतील. या ठिकाणी थोड्याशा भागांसाठी मेघगर्जनेसह आज दुपारनंतर पावसाच्या सरी होतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार होईल. मात्र काही भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यतासुद्धा आहेच. तसेच अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होतील. त्यानंतर वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिमचे काही भाग हलक्याशा पाऊस सरी. नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचे मध्यापासून पश्चिमेकडील भाग असतील, कुठेतरी थोड्याशा हलक्याशा पावसाच्या सरी राहतील, सार्वत्रिक नाही. हवामान काही ठिकाणी कोरडेसुद्धा राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.